अधूनमधून लग्नाच्या आणि प्रेम प्रकरणाच्या कथा समोर असतात, त्यातून आपण काहीतरी बोध घ्यायचा असतो. त्यासाठी लग्न अक्षदाचा हाच प्रयत्न. हळदीचा कार्यक्रम झाल्यावर लग्न मंडपातूनच तरुणी पळून गेल्याची एक धक्कादायक घटना समोर आली. या तरुणीनं प्रियकरासोबत पळून जाऊन लग्न केलं, त्यानंतर पोलीस ठाण्यात पोहोचली. आज तकच्या वृत्तानुसार पोलिसांनी चौकशी करण्यास सुरुवात केली. त्यावेळी प्रियकरानं तरुणीला घट्ट मिठी मारली होती. जोडपं मिठी सोडायलाच तयार नव्हतं. पोलिसांनी दोघांची घट्ट मिठी सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र तरुणी आणि प्रियकराला सोडायलाच तयार नव्हती. तरुणीच्या कुटुंबानं तिचं लग्न एका तरुणाशी करण्याचं ठरवलं होतं. यामुळं घरात लग्न कार्याची तयारी सुरू होती. तरुणीच्या लग्नामुळे घरातील मंडळी खूप आनंदी होते. या लग्न कार्यामध्ये अचानक प्रियकराची एंट्री झाल्यानं घरातील आनंदी वातावरण अचानक टेन्शनमध्ये बदललं. कुटुंबियांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तरुणीचा तपास सुरू केलाय. त्यानंतर पोलिसांनी तरुणी आणि तरुणाला ताब्यात घेतलं. मात्र पोलिसांनी तरुणाची चौकशी केल्यानंतर तिनं त्याला घट्ट मिठी मारली. ते दोघेही एकमेकांना सोडायला तयार नव्हते. दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारल्यानंतर पोलिसांनी वेगळं करण्याचा देखील प्रयत्न केला. व्हायरल व्हिडिओमध्ये आम्ही मरू पण एकमेकांना सोडणार नाही असं ते बोलताना दिसतायत. ही घटना बिहारमधील असली तरी सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनत आहे. अशा अनेक घटनांपासून बोध घेऊन आपण आवश्यक ती खबरदारी घेतली पाहिजे, यासाठी लग्न अक्षदाचा हा प्रयत्न.